नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
मी विजयकुमार सुतनासे, राहणार बीड, बीडहून आलेलो आहे. मी जिल्हा परिषद बांधकाम विभागामध्ये सिव्हिल इंजिनियर आहे.
ओके.
आणि मधुमेह काय आहे याचा अनुभव मी खूप मोठा अनुभवलेला आहे. माझे वडील पोलीसमध्ये होते, सब इन्स्पेक्टर होते. त्यांना मधुमेह झाला. त्यानंतर त्यांचा हायपर टेन्शन, त्यांचा जॉब एवढा हार्ड होता, हायपर टेन्शनमध्ये त्यांच्या दोन्ही किडन्या डॅमेज झाल्या आणि नंतर डोळा कायमचा गेला.
बस माईक.
हळूहळू अशी स्टेज आली की घरातली आर्थिक परिस्थितीसुद्धा किती पैसे खर्च करावे त्या आजारावर ते समजेनासं झालं. आणि एक वेळ अशी आली की आम्ही काहीच करू शकलो नाही, फक्त डायलिसिस करणं आणि बाहेरून पाहणं, डायलिसिस करणं आणि पैसे जोपर्यंत आहेत तोपर्यंत ते फक्त एक दिवसाचं त्यांचं जीवन वाढत होतं, बाकी काहीच नाही. आता सध्या माझ्या मिसेसला शुगरचा त्रास आहे आणि मी फेसबुकच्या माध्यमातून तुमचं समर्थ सोशल फाउंडेशन बद्दल माहिती मिळाली मला आणि मी तिकडे ग्रुपला जॉईन झालो आणि मग मी तिथूनच ज्या ग्रुपला जॉईन झालो तिथूनच मी 2 महिन्यासाठी अगोदर मागून घेतलं आहे तुमचं Antox T आणि Antox D. 2 महिन्याच्या रिझल्टमध्ये मला असं जाणवलं की माझ्या मिसेसला मागच्या 7-8 वर्षापासून वेळोवेळी औषध घेऊन, चांगल्या चांगल्या डॉक्टरांची औषधं घेऊन सुद्धा त्यांची शुगर कंट्रोलमध्ये येत नव्हती. परंतु ह्या 2 महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये आणि सांगितलेल्या पथ्य पाळल्यामुळे त्याची शुगर आता अगदी जेवणा अगोदरची 105 आणि जेवणानंतरची 120 आलेली आहे. पूर्वी जेवणा अगोदरची 180 यायची आणि जेवणानंतरची 250, 280 अशी यायची. परंतु आता खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि मी असा विचार केला, जर माझ्या कुटुंबातील एक व्यक्ती जर नीट होत असेल, पूर्णतः मधुमेह मुक्त होत असेल, तर का मी बरं समाजासाठी कार्य करू नये? कारण आता माझी पण सेवा 2-3 वर्ष राहिलेली आहे, त्यानंतर मी रिकामाच बसणार आहे. मग मी ठरवलं की माझे काही मित्र आहेत, त्यांची मुलं नशा करतात, मग त्यांना नशामुक्ती करता येईल. आणि ह्या मधुमेह आजारातून कोणाला आपण सांगितल्यामुळे जर ते नीट होत असतील, आपल्या ऐकल्यामुळे जर नीट होत असतील, तर त्यांना जरूर मार्गदर्शन करायची माझी खूप मोठी इच्छा आहे.
सर, नाव सांगा.
हां, माझं नाव विजय सुतनासे, बीड.
बीड.